जय हरी माऊली. तर या बा, आता आम्ही त्र्यंबकेश्वरला यात्रेला निघालोय. गणू भाऊ, संदीप अण्णा, रमेश आपा आणि डायरेक्टर आहे गणू भाऊ आप्पा आहे मागं बसेले. आणि आता आम्ही पोहोचूच. अण्णा, काय सांगाल?
काही नाही, काय सांगायचं?
काय सांगा, काय सोडायला आलोय, वार करायची काय सेवा?
कसं? नाही नाही, वारकरी सेवा करू ना मग आता तिला जाऊन आपण.
तेच तर मग असं.
असं काही नाही, सेवा करू ना, त्यासाठी चालू आहे ना.
हा, तेच तर.
डायरेक्टर काला घेतले संघ?
हा, चालू आहे.
ते दिवशी वाळून आणि त्यांना पोच करायला आपण तयार होतो.
आणि मग?
पण ते गेले त्यांच्या पद्धतीने.
नाही, बरं झालं, तुम्हाला त्रास कमी झाला.
हो हो, नाही, काही विषय नाही.
हा का?
साधू संत येते घरात तोच दिवाळी दसरा.
बरोबर आहे.
का हो?
100%.
मग दिंडी कशासाठी मग ती?
बरोबर आहे. दिंडीला आता बा इथं दिंडीत पोहोचलोय आम्ही.
माणसं काय ओळखू येईना ना आम्हाला.
इथं नाश्ता राहते, उतरा.
अरे पण माणसं ओळखू येईना ना.
हिचे आपलीच दिंडी आहे.
कोपऱ्यात ते बसेल ते.
अरे माऊली, आता आम्ही दिंडीमध्ये पोहोचलोय. त्र्यंबकेश्वर पेक्षा किती माग आहे आपण? 5 किलोमीटर माग आहे. अजून अर्धा एक तासात आम्ही आरामशीर स्पॉटला तिथं जाऊन पोहोचू. जय हरी.
फेसबुक चालू आहे.
हरी जय हरी
मी तळवाडे गावात आलेलो आहे. दिंडी पालखी मागे आहे. झेंडे वगैरे.
आयफोन म्हणता ना.
यांचं वडनेर भैरव पिंपळनेरामध्ये, म्हणजे रहिवासी आता ते वडनेरमध्ये, वडनेर गावचे भूमिपुत्र आहे, पण पिंपळनेरामध्ये जमीन आणि त्यांचं पिंपळनेरामध्येही मोठं अन्नदानाच्या पंक्तीच्या बाबतीत असतं सप्ताहामध्ये पण. आणि त्यांची ॲक्टिव्हिटी या आपल्या वारकरी संप्रदायात भरपूर आहे. जीवनेश्वर काळूबाबा त्यांना उदंड निरोगी आयुष्य देव आणि त्यांच्याकडून वारकऱ्यांची अशी सेवा घडत राहो ही मी निवृत्ती दादांच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय, जीवनेश्वर काळूबाबा की जय.
तर त्र्यंबकेश्वरच्या मागे 1 ते 1.5 किलोमीटरला आता दिंडी नाश्त्याला आहे थांबलेली इथं. हां हां, आता इथून 5 ते 10 मिनिटात लगेच दिंडी इथून निघल.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई
निवृत्ती राया.
तर दिंडी आता आपल्या स्पॉटवर पोचली. आता हरिपाठ चालू होईल आणि हरिपाठानंतर कीर्तन चालू होईल आणि मग महाप्रसाद होईल.
मधलं नवीन.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज, जीवनेश्वर काळूबाबा की जय. गुरुवर्य बबन महाराज की.
तर जय हरी मित्रांनो, आज पहाटे 4 वाजले. आता आम्ही संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पाल्या आपलं समाधीचं दर्शन घ्यायला निघालोय. तर चहा घ्यायला आलो इथं. आता लवकरच लागू बारीला आम्ही. जय हरी. आता आम्ही त्र्यंबकरायाच्या दर्शनाला चाललोय. तर आता बारीला लागलोय. हर हर महादेव. तर आता त्र्यंबकरायाचं दर्शन घेऊन आम्ही चहा घ्यायला आलोय आणि चहा घेऊन आता आम्ही डायरेक्ट गंगाद्वारला जाणार आहे.
हॅलो, ऐका वारकरी, रोज रोज सांगायला लागतं की ग्लासच्या जे जागा होती त्या डस्टबिनमध्ये टाका. शाळा इथं लोक मोकळ्या जागेत असून काय करते, आपण शाळा आपापलं केळाचे जे साल्ट ते आपल्या आपल्या घ्या, भरून घ्या व्यवस्थित खाली सांडू.
जय हरी. आम्ही पाळण्यात बसायला आलेलो आहे. तर बाकी सर्वजण 10 ते 11 जण आहे सर्व. मी आणि सुनील भाऊ एका पाळण्यात बसलोय. मस्त आज एकादश एन्जॉय करून घ्यायचा आणि उद्या आपल्या आपल्या घरी निघून यायचं. ओ बाबा, कसं काय वाटतं सुनील भाऊ? जोरात, जोरात. अरे बापरे, ओ बाबा बाबा, झाला कानी, झाला कानी, झाला सरळ, झाला कानी, झाला सरळ, झाला कानी, झाला सरळ, झाला कानी.
झालं सर, हे बाय खाली झालं बघ. काय ना सावारे कुठे? काय ना सावारे कुठे?